shreeswamisamarth. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अतिशय प्रभावी आणि दिव्य सेवा, जी श्री दत्तात्रय महाराजांच्या कृपेला जागृत करते. मंडळी, ही सेवा जर तुम्ही मनापासून केली तर तुम्हाला दुसरे कोणतेही उपाय, जप तप किंवा व्रत करण्याची गरजच भासणार नाही, कारण दत्त महाराजांच्या चरणी केलेली प्रार्थना कधीच व्यर्थ जात नाही. मंडळी, सेवा कालावधी आहे 13 नोव्हेंबर 2025 ते 4 डिसेंबर 2025. मंडळी, या काळात श्री दत्तात्रयांची ऊर्जा अत्यंत जागृत असते. हा काळ साधनेचा, भक्ती आणि प्रार्थनेचा आहे. या 21 दिवसात जर तुम्ही नियमाने ही सेवा केली तर जीवनातील स्थैर्य, पैसा, आरोग्य आणि कौटुंबिक सुख आपोआप वाढते. मंडळी, दत्त जयंती 2025 या वर्षी 4 डिसेंबरला आहे, पण त्या दिवशीचं तेज, कृपा आणि आशीर्वाद आधीच म्हणजेच 21 दिवसापासूनच संचारायला लागतो. म्हणूनच 13 नोव्हेंबरपासून 4 डिसेंबरपर्यंत ही 21 दिवसाची सेवा जर तुम्ही निष्ठेने केली तर तुमच्या जीवनात चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, आता आपण बघूया 13 नोव्हेंबरपासूनची सकाळची सुरुवात दत्तगुरूच्या स्मरणाने. दररोज सकाळी लवकर उठा. शक्यतो सूर्योदयापूर्वी आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा. पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र असेल तर अधिकच शुभ. त्यानंतर मंडळी, आता घराच्या पूर्वेकडे किंवा देवघरात एक छोटा दत्तगुरूंचा फोटो ठेवा. त्यासमोर एक तांब्यावर पाण्याने गंध, अक्षता आणि फुलांनी दत्तांचं पूजन करा. त्यानंतर मंडळी, दत्तगुरूंचं नामस्मरण करत म्हणायचं, ओम श्री गुरुदेव दत्त हे नाम 108 वेळा घ्या. मंडळी, तुमच्याकडे माळ असेल तर त्या माळेवर मोजा, नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही मनापासूनही म्हणू शकता. प्रत्येक वेळी हे नाम उच्चारताना दत्तगुरू तुमच्या भोवती तेजोलय निर्माण करत आहे असं मनात दृढ ठेवा. त्यानंतर मंडळी, सेवा क्रमांक 1, अन्नदान सेवा. या 21 दिवसात रोज काहीतरी थोडं जरी असेल तरी अन्नदान करा. ते गरीबाला, प्राण्याला, पक्षाला किंवा एखाद्या भुकेलेला द्या. दत्तगुरूंच्या दत्तात्रय रूपात 3 शिर असतात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. म्हणून अन्नदान हे त्यांचं अत्यंत प्रिय कार्य आहे. अन्नदान म्हणजे देवाला अर्पण केलेलं प्रेम. असं समजा की प्रत्येक घास जो तुम्ही दिलात तो थेट दत्तगुरूंनी स्वीकारला आहे. मंडळी, सेवा क्रमांक 2, दीपसेवा. दर संध्याकाळी सूर्यास्तानंतर 6:30 वाजून ते 7 वाजेपर्यंत या वेळेत दत्तगुरूंच्या फोटोसमोर एक पितळी दिवा लावा. त्या दिव्यात 2 वात ठेवा आणि त्यात तीळ तेल किंवा गाईचं तूप वापरा.
त्यात एक लवंग टाका, कारण लवंग नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते. त्या दिव्यांचं तेज घरभर पसरू द्या. त्यावेळी म्हणायचं, जय जय श्री दत्तात्रय स्वामी महाराज की जय. दत्तगुरूंना अर्पण म्हणून थोडंसं गूळ आणि तुपाचा नैवेद्य ठेवा. त्यानंतर मंडळी, सेवा क्रमांक 3, दत्तस्तोत्र पठण. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी वेळ मिळेल तसं दत्तस्तोत्र किंवा गुरुचरित्रातील दत्त महिमा अध्याय वाचा. न वाचू शकलात तर मोबाईलवर दत्तस्तोत्र ऐका आणि मन शांत ठेवा. दत्तगुरूंचं स्मरण करताना शरीरातून एक अद्भुत ऊर्जेचा प्रवाह जाणवेल, तोच दत्तांचा स्पर्श आहे. मंडळी, सेवा क्रमांक 4, घराबाहेर स्वास्तिक चिन्ह. दर सकाळी आंघोळीनंतर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर किंवा मग उंबरठ्यावर कुंकवाने किंवा हळदीने स्वास्तिक चिन्ह काढा. हे स्वास्तिक म्हणजे दत्तगुरूंचं रक्षण चिन्ह आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल आणि दररोज रंग काढता येत नसेल तर स्प्रे बॉटल तयार करा. त्यात पाणी, गोमूत्र, थोडं क्रश केलेलं कपूर आणि हळद मिसळा. हे द्रावण घराच्या उंबरठ्यावर शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मकता नाहीशी होते आणि धनप्रवाह वाढतो. सेवा क्रमांक 5, दत्त नामजप संध्याकाळी. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत दिवा लावल्यानंतर 5 मिनिटे शांत बसा आणि ओम श्री गुरुदेव दत्त हे नाव मनापासून घ्या. त्या क्षणी दत्तगुरू तुमच्या शेजारी उभे आहेत अशी भावना मनात ठेवा. फक्त श्रद्धा हवी, बाकी ते सगळं करते. त्यानंतर मंडळी, सेवा क्रमांक 6, गुरुचरित्र वाचन. जर शक्य असेल तर या 21 दिवसात श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करा. दररोज एक अध्याय वाचला तरी पुरेसा आहे. यात श्री नृसिंह सरस्वती स्वामींच्या अद्भुत लीला आहेत, ज्या वाचताना तुमच्या जीवनातही दैवी परिवर्तन होऊ लागतं. सेवा क्रमांक 7, गुरुवारी विशेष सेवा. या 21 दिवसात येणारे सर्व गुरुवार अत्यंत महत्त्वाचे आहे. त्या दिवशी शक्य असल्यास उपवास ठेवा, फळाहार करा आणि दत्त मंदिरात जा. एक नारळ, एक फुलांचा हार आणि थोडी साखर दत्तगुरूंना अर्पण करा. तेवढं केलं तरी तुमचं नशीब पलटायला लागेल. सेवा क्रमांक 8, दान आणि क्षमाभाव. दत्तगुरूंची खरी कृपा तेव्हाच मिळते जेव्हा आपण अहंकार सोडतो. या काळात शक्य तितकं दान करा. कपडे, अन्न किंवा वेळ.
आणि कोणी तुम्हाला दुखावलं असेल तर त्यांना क्षमा करा, कारण दत्तगुरू म्हणतात, जिथे क्षमा तिथेच माझं वासस्थान आहे. मंडळी, या सगळ्या सेवामधील तुम्हाला सगळ्या सेवा करता येत नसेल तर तुम्ही यातली कुठलीही एक सेवा 21 दिवस करू शकता. त्यानंतर मंडळी, शेवटचा दिवस म्हणजेच 4 डिसेंबर 2025 हा दिवस दत्त जयंतीचा असतो. या दिवशी शक्य असल्यास उपास करा किंवा मग फळाहार घ्या. श्री दत्तांची विशेष पूजा करा. गंध, फुले, नैवेद्य, आरती हे सर्व गोष्टी करा. त्या दिवशी गुरुचरित्राचे अखंड वाचन केल्यास अत्यंत पुण्य मिळते अशी मान्यता आहे. रात्री दत्तमूर्तीसमोर बसून म्हणायचं, हे श्री दत्त, गेल्या 21 दिवसात मी मनापासून तुमची सेवा केली. आता तुमची कृपा माझ्या जीवनावर राहू द्या. दत्तमूर्तीसमोरचा दिवा विझवू नका, तो नैसर्गिकरित्याने विझू द्या. मंडळी, ह्या सगळ्या सेवा केल्याने मिळणारे लाभ अनंत आहेत. घरातील वादविवाद संपतात, आर्थिक स्थिती सुधारते, पतीपत्नीतील मतभेद दूर होतात, संतती संबंधी समस्या कमी होतात, मनात शांतता, आनंद आणि समाधान निर्माण होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्तकृपा कायम राहते. घरात पैशाचा आणि सुखाचा प्रवाह वाढतो, कौटुंबिक वाद शमतात, मनाची चिंता आणि भीती दूर होते, कार्यात यश मिळतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्तगुरूंची कृपा तुमचं रक्षण करते. मंडळी, शेवटचं सांगायचं झालं म्हणजे ही सेवा करताना कोणत्याही अपेक्षेने नाही, तर केवळ भक्तिभावाने करा. दत्त महाराज आपल्या भावनेला ओळखतात. मनापासून केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही. हे 21 दिवस म्हणजे तुमच्या जीवनातील सकारात्मक परिवर्तनाचा प्रारंभ आहे. गुरुदत्त महाराज की जय.